श्री स्वामी समर्थ. तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजकाल गुडघेदुखीचं दुखणं खूप जास्त वाढलं आहे. तर माझ्या आजीची गुडघेदुखीची जी समस्या होती, जो त्रास होता, तो कायमचा बंद झाला आहे. हो, हे खरं आहे. तिला 100% आराम मिळाला आहे. कशामुळे ते सांगते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर शेतामध्ये जे ठाकरं येतात काम करायला, त्यांच्याकडे खूप आयुर्वेदाची औषधं असतात. तिने खूप औषधं केली होती डॉक्टरांची, खूप दवाखान्यांमध्ये जाऊन आली होती, पण तिला कसलाच फरक पडत नव्हता. त्याच्यामुळे त्या ठाकराला तिने असंच एकदा सहज सांगितलं की खूप गुडघे दुखतात रे बाबा, असं सांगितलं. तर तो म्हणाला, आजी काही काळजी करू नका, खूप असा रामबाण उपाय आहे माझ्याकडे, मी तुम्हाला देतो, मी सांगतो तेवढंच करा फक्त. तर आता ठाकरं म्हटलं की कशी शेतामध्ये फिरणारे असतात, त्यांना सगळं आयुर्वेदाची औषधांची माहिती असते. ते कधी दवाखान्यात जात नाही. फार मोठा जर काही प्रॉब्लेम आला तरच ते लोक दवाखान्यात जातात, नाहीतर अशाच झाडापालाची औषधं घेऊन ते बरे होतात आणि त्यांना दुखणीसुद्धा येत नाही, कारण ते सगळ्या भाज्या वगैरे जे काय असतं आयुर्वेदाच्या भाज्या ते सगळे ते खात असतात, त्यामुळे त्यांना शक्यतो आजारसुद्धा जास्त येत नाही. तर त्यांनी हा एक उपाय सांगितला की जो डिंक असतो झाडाला येतो, काटेरी बाबळी असतात बघा, त्याला जो डिंक येतो तो डिंक घ्यायचा, बारीक करायचा आणि तो आपण रोज अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये मिक्स करून त्याचं सेवन करायचं. म्हणजे रोज त्या अर्धा ग्लास पाण्यामध्ये तो डिंक आपल्याला 1 चमचा टाकायचा आणि ते रोज प्यायचं आहे सकाळी. हा उपाय तुम्ही महिनाभर करा म्हणला आणि एकसुद्धा गोळी तुम्हाला खाण्याची गरज लागणार नाही. मी 100% सांगतो, तुमचे गुडघे दुखायचा जो त्रास आहे तो नक्की बरा होईल. तर माझ्या आजीने एवढी औषधं केली होती तर तिला फरक पडत नव्हता. म्हणजे ठीक आहे बघू, ह्याचं पण ऐकू आपण, जर फरक पडला तर. तर एक महिना आणि त्याला सांगितलं की मला डिंक आणून दे, तर त्याने ठाकरांनीच आजीला माझ्या डिंक आणून दिला आणि तो काटेरी बाबळीचाच असायला पाहिजे. आता कोणत्या पण झाडाला डिंक येतो पण त्याचा काहीच उपयोग होत नाही, कारण जी काटेरी बाबळी असते, जे झाड असतं काटेरी, ती खूपच बहुगुणी असते, खूप औषधी असते. त्यामुळे त्या झाडाला जो येणारा डिंक असतो तोच हेल्दी असतो, तोच मेन फायदेशीर ठरतो. आणि सेम तसंच केलं. 1-1.5 महिना माझ्या आजीने ते औषध म्हणजे तो जो ते जे सांगितलं ठाकराने घ्यायला, सेम तसंच केलं आणि तिला आराम मिळाला, अजिबात गुडघे दुखत नाही. आणि त्याचबरोबर मग दुसरं एक चालू केलेले आत्ता आराम तर मिळालाच आहे, पण ठाकरांनी सांगितलं की आपण डिंक नेहमी आहारात घेतला पाहिजे. कशा पण पद्धतीत तुम्ही घेऊ शकता. आता आपण बाळंतणीला जे लाडू बनवतो खारीक खोबऱ्याचे, तसे जरी लाडू आपण खाल्ले, आपण जरी खाल्ले, असं नाही की ते बाळंतणीनेच खाल्ले पाहिजे, आपणसुद्धा खाल्ले पाहिजे त्या लाडू त्या पद्धतीत, म्हणजे डिंक घालून केलेले लाडू आपल्यालासुद्धा त्याचा खूप फायदा होतो. मग आता तिने बरेच असे औषधं आयुर्वेदाची चालू ठेवलेली आहे, ती काय ठेवली ते पण मी सांगते. तर आपले सगळ्यात अगोदर सांगते की आपले गुडघे कशामुळे दुखतात, तर आपलं कॅल्शियम आपल्या शरीरातलं कमी झाल्यामुळे आपले गुडघे दुखतात किंवा कुठलेही सांधे दुखतात. तर कॅल्शियम का कमी होतं ते सांगते. तर आपल्या शरीरामध्ये मीठ आणि साखरेचे प्रमाण जर जास्त वाढले तर आपल्या शरीरामधलं कॅल्शियम हे कमी होतं. तर काही लोक व्यसन करतात बघा, तंबाखूमध्ये खूप तंबाखू खातात किंवा अनेक प्रकारचे व्यसन करतात, त्यामुळे पण आपलं कॅल्शियम हे कमी होत असतं. आता कॅल्शियम कमी झाल्यावर सगळ्यात आपल्या डोळ्यासमोर येतो पदार्थ म्हणजेच दूध. तर आपल्याला वाटतं की दुधामध्ये खूप कॅल्शियम असतं, पण आता तसं राहिलं नाही, कारण दुधामध्ये खूप जास्त भेसळ केलेली असते. त्यामुळे दूध जरी घेतलं तरी ते आपल्या जीवाला हानिकारक आहे, कारण त्याच्यामध्ये खूप अशी प्रक्रिया केलेली असते, खूप भेसळ असते. नॅचरल दूध हे आपल्याला मिळत नाही. पण मी आज असं काही सांगणार आहे की दुधापेक्षा जास्त अधिक पटीने आपल्या शरीराला कॅल्शियम मिळेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर डिंकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, त्याचबरोबर मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉलिक ॲसिड पण असतात. त्यामुळे तर शरीराची जी झीज झालेली असते, जी हाडांची झीज झालेली असते, ती ह्या डिंकामुळे भरून निघते. तर हा डिंक आपल्याला कुठे मिळतो? तर हा डिंक आपल्याला किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतो. आता जे खेडेगावात लोक राहतात त्यांना काटेरी बाबळीचा डिंकसुद्धा मिळेल, पण आपण आता सिटीमध्ये असतो तर आपल्याला किराणाच्या दुकानात हा डिंक मिळतो. त्याचबरोबर दुसरं एक राजगिरा. राजगिरा 100 ग्रॅम राजगिरा मध्ये 340 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. राजगिरामध्ये vitamin B, vitamin C, magnesium पण असते आणि 9 प्रकारचे ॲमिनो ॲसिड असतात. राजगिराचे नियमित सेवन जर केले तर वाढलेले वजनसुद्धा कमी होते. आता वजन जास्त वाढल्यावर सुद्धा गुडघ्यावर भार येतो आणि आपले गुडघे दुखतात, त्यामुळे वजनसुद्धा आपल्याला नियंत्रित ठेवायचं आहे. तर राजगिराचं आपण वेगवेगळ्या प्रकारे सेवन करू शकतो. राजगिऱ्याची भाकरीसुद्धा केली जाते, राजगिऱ्याचे थालपीठसुद्धा बनवतात.
खीर, चिक्की किंवा राजगिराचे लाडू कशाही स्वरूपात तुम्ही राजगिराचे सेवन करू शकता. राजगिरामध्ये लायसिन नावाचे घटकामुळे आपल्या केसांची वाढसुद्धा चांगली होते. जे बीपीचे पेशंट असतात त्यांनी राजगिराचे सेवन तर आवर्जून केलं पाहिजे. कॅल्शियम वाढायला अजून एक उपाय आहे नाचणी. 100 ग्रॅम नाचणीमध्ये 30 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. नाचणीमध्ये पोटॅशियम असल्यामुळे आपला ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रित राहतो. त्याचबरोबर नाचणीमध्ये आयर्न असल्यामुळे आपल्याला आपल्या शरीरात हिमोग्लोबिनचे ज्या समस्या असतात, म्हणजे आपल्या रक्ताची जी पातळी असते ती कधीच कमी होत नाही, हिमोग्लोबिन आपले वाढते नाचणीच्या सेवन केल्यामुळे. तर नाचणीची भाकरी तर करतात हे तर आपल्याला माहिती आहे, पण नाचणीचे थालीपीठसुद्धा होते, डोसा होतो, इडली होते, नाचणीचे पापडसुद्धा आपल्याला बाजारात मिळते, नाचणीचे उपीटसुद्धा बनवता येते. खूप वेगवेगळ्या प्रकारात तुम्ही नाचणीचे सेवन करू शकता. कसेही करा, पण नाचणी ही तुम्ही आहारात घेतलीच पाहिजे. अजून एक सांगते, कॅल्शियम वाढण्यासाठी हुलगा. तर सगळ्या डाळींमध्ये आणि कडधान्यांमध्ये हुलगा हे एक श्रेष्ठ कडधान्य मानलं गेलेलं आहे. 100 ग्रॅम हुलग्यामध्ये 300 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. तर आत्तापर्यंत जे सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही जर आहारात ठेवलं, जे कडधान्य सांगितले आहेत ती ठेवली आणि कडधान्य म्हणजे हुलगा, मूग आणि काळे हरभरे, अजून राजमा, हे जर कडधान्य तुम्ही आहारात ठेवलं आणि राजगिरा, दुसरं नाचणी, हे जे सांगितलं आहे, डिंकाचा वापर, हे सगळ्या गोष्टी जर तुम्ही आहारात ठेवल्या तर मला नाही वाटत तुमचे कधी गुडघे आयुष्यात दुखतील. हे करून बघा एकदा तरी. आता माझ्या आजीने ते डिंकाचं पाणी जे सांगितलं होतं त्या ठाकराने ते पिली 1-1.5 महिना. त्यानंतर हे सगळं जे मी तुम्हाला सांगितलं आहे नाचणी वगैरे, हे सगळं रोज आहारात थोडं थोडं थोड्या थोड्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे तिचे गुडघे अजिबात दुखत नाही, एकदम 100% फरक पडलेला आहे. आणि आपण म्हणतो की म्हाताऱ्या माणसांचेच गुडघे दुखतात, असं काही नाही. आता कोणालाही काहीही होतं. आता लहान मुलांनासुद्धा डायबिटीज होतं, बीपीचे त्रास चालू झालेले आहेत, कोणालाही काही. आता हे सगळं हे भेसळयुक्त खाणं आपल्याला मिळते, त्यामुळे हे काहीसुद्धा आपल्याला होतं. त्यामुळे आपल्या शरीराची काळजी आपणच घेतली पाहिजे आणि गुडघेही आपलेसुद्धा दुखतात. आणि अजून एक सांगते, गुडघ्यासाठी जर तुम्ही जिना चढ उतार करत असाल तर करू नका, त्याच्यामुळे सुद्धा गुडघे जास्त प्रमाणात दुखतात. आणि गुडघे का दुखतात, जे वंगण असतं म्हणजे पूर्वी ते असायची बैलगाडी, त्याच्यामध्ये ते वंगण टाकायचे तेव्हा ती चाकं फिरायची, चालायची. त्याच प्रमाणात त्याच प्रकारचं आपल्या ज्या गुडघ्यांमध्ये वंगण म्हणजे जे तेलाचे अंश तो जर कमी झाला, म्हणजे आपल्या हाडांमधली कॅल्शियमची पातळी जर कमी झाली तरच आपले गुडघे दुखतात, गुडघेदुखीचा त्रास हा आपल्याला उद्भवतो. त्यामुळे कॅल्शियम वाढीसाठी मी जे सांगितलं त्या प्रमाणात तुम्ही जर ह्याचं सेवन आहारामध्ये ठेवलं तर कधीच तुम्हाला कॅल्शियमची कमीसुद्धा होणार नाही आणि गुडघेदुखी किंवा सांधेदुखी कसलाच आजार तुम्हाला उद्भवणार नाही. एकदा करून बघा आणि अनुभव घ्या. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.